गाईस आईबाई धरलाय. एकवीरा माते की हॅलो आलाय आमचा खायला. एक दोन आणि आम्ही चार जण आलो. हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, तुम्ही आपला कालचा ब्लॉग नसेल बघितला तर नक्कीच बघा आपल्या चॅनलमध्ये. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करू नका आणि नक्कीच बेल आयकॉन दाबा, आपले व्हिडिओ तुम्हाला लवकर दिसतील. सो मित्रांनो, आज परत चाललो आईच्या भेटीला. आज नक्कीच वरती जाऊ आणि प्लॅनमध्ये जे आहे जरा पुढे समजेल तुम्हाला. हॉटेलला पण जायचं आहे, नक्कीच बघू. तर ब्लॉग एंडपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायचं नका आणि नक्कीच बेल आयकॉन दाबा, आपले व्हिडिओ तुम्हाला लवकर दिसतील. सो मित्रांनो, तर चाललोय बघू, नक्की तुम्हाला पुढे समजेल कोण कोण आहे. आता एक्सेल घेऊन तर चाललोय नक्की. आता वाजले चार वाजा आलेत, तर बघू निघतो. तर बघू आता किती वाजता दर्शन होते. नक्कीच तुम्हाला पण आईचं दर्शन करेन, तर कमेंटमध्ये नक्कीच टाका एकवीरा माते की जय, आई माऊलीचा उदो उदो. चला आता निघतो. गाईस पहिले आलो सीएनजी आम्ही तिघ जण, कसो मी आणि श्लोक. पोरा काय अजून निघली नाही. सीएनजी राखतो आणि डायरेक्ट एकवीरा कॉलिंग. बसल्या आता लय पोरं आहेत, नऊ पोरं आहेत. ऍडजस्टमेंट झालंय, पाठ नको वाट लावशील. चाललंय गाईस ऍडजस्टमेंट झालंय, ऍडजस्टमेंट निघता आता. काय तर गाईस बिकट परिस्थिती झाली, माग बसला लावलंय. हे दणकी विणकी बाय आलं नाही, यायला वाट लावली आमची. यो आला मला वाट चालली बघ यो. गाईस नक्कीच ब्लॉग एंड पर्यंत बघा, फुल एन्जॉय. बोला एकवीरा माते की जय, माऊलीचा. Let's go. गाईस आईबाई धरलाय, विशाल आहे.
मस्तपैकी दुकान एकदम मस्तपैकी चालू आहे. आम्ही पोलीस झालं सोडला आता आम्हाला, कधीच सोडलाय नाही. आता वीस मिनिटाचा रस्ता आहे फक्त. धुका बघा, पण पाऊस पडलाय. एकविरा माते की जस्ट एकविरामध्ये एंटर झालोय आम्ही. आता वाजले साडे साडेसहा साडेसहा. बघू आता पहिले गेले गेले खाली बाहेर पडू, डायरेक्ट वरती जाऊ. डोंगर यो फुल काही धुका इथं. रात्री झाली, आम्ही आलोय. आलोय आता आपली सगळे पोरं आलोय. आई आईच्या देवळातून आम्हाला खालच्या देवळातून नारळ दिलाय. तर चाललोय वरती. त्या पायऱ्यावाल्या झाल्या गाईस. धुका
बाबूला घे लॉक मध्ये.
पोलीस काय पोलीस तुझं काय झापू झोपू काय इथं? हे खाली बघ, खाली बघ बाबा. गाईस थोडाच राहिलाय, पोहोचलो आम्ही. बघू आता वरती जाऊन किती गर्दी आहे किती नाही. गाईस देवीची आरती चालू आहे. गाईस आरती चालू आहे देवीची.
गाईस पाऊस पण आहे. उद्या उद्या मोरया. आईला ओटी घेतले, जस्ट आरती संपले. बघू आता किती गर्दी आतमध्ये नक्की समजेल. घेतले ओटी, थांबले बाईलो.
चला ना
पूर्ण चिखल झालं इकडे.
चला
बघू आता कसा काय विषय आहे. गाई आता लागलोय लाईनीला, सगळी बरोबर लागली लाईनीला. जास्त गर्दी नाही, लगेच होईल आमचं, काही विषय नाही. खाली पूर्ण चिखल झालाय. नक्कीच गाईस लवकर लवकर सबस्क्राईब करा. आईच्या दरबारामध्ये आपले सबस्क्रायबर आहे आता ते जस्ट कंप्लीट झाले, आपलं आपलं टेन के कंप्लीट करायचे आहेत. पूर्ण प्रयत्न झाले तर नक्कीच ब्लॉग एंड करत बघा. जास्त गर्दी पण नाही गाईस, होईल अर्ध्या तासानं दर्शन आमचा. नक्कीच ब्लॉग एंड पण बघा, तुम्हाला पण आईचं दर्शन करवतो. चला आता जातो मस्तपैकी पुढे पुढे असते असते असते. आपली सगळी बरोबर लाईनीच आहेत. इथनं जायचं आहे, दर्शन झाल्यावर हॉटेलला जायचा प्लॅन आहे. नक्की तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेल पुढे. चॅनल नवीन असेल नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, आपलं तुम्हाला लवकर दिसते. हॅलो हॅलो जय देव देव. काहीच होईल असते असते आमचं दर्शन. गाईस आता आलोय पुढे, अडचणी कसं गेलं इथनच बाहेर. माते की काही दर्शन झालंय तर जातो खाली. नक्कीच ब्लॉग एंड पर्यंत बघा. ओटी ठेवली काय तिथंच, हे ओमकारनी वाट लावली, ओटी ठेवली ठेवली तिथंच. काय आता मस्त की फोटो काढतो
कटी मारसाला मा टिकला नाही, टिकला नाही भेटला मला.
आम्ही, मस्त टिकला लावून घेतलं. हे माझा फोटो का जस्ट दर्शन झालं मस्त की फोटो बिटो काढून घेतले आता. आता खाली जाऊन आज केला मला बी जायचंय. नक्कीच ब्लॉग एंड पर्यंत बघा. आता पहिले तर चाललोय इथनं हॉटेलला, मग हॉटेलच्या घेऊन केलं मला. नक्कीच ब्लॉग एंड पर्यंत बघा. आता निघतो अरे घरी, पार माकले हो. चला आता तुम्हाला खाली जाऊन भेटतो. आई एकवीरा काय मस्त आहे का, जातो खाली.
पाऊस पण आलाय आणि ओटी ठेवली तिथे आतमध्ये.
पार्सल आपण वोटर राहिली आतमध्ये. आम्हाला पाच जायचं नाही. म्हणून आम्हाला पटकन जायचं.
तर तिथलं बोलत होते कार्यकर्ते, ओटी कोणचे आम्हाला बाहेर काढलं नाही, आमची काय चुकीत नाही, ओटी राहिली तिथं.
वोटर राहिली. इकडून चल, इकडून जाऊन फायदा नाही आपला.
काय चला आता निघताव खाली. काहीच आलोय आता खाली, तर बघू काहीतरी शॉपिंग करायचं आहे ना.
गाईज, आता आम्ही आलेलो आहे गाईज. गाईज, आता आम्ही खालती उतरलेलो आहे गाईज.
फायनली आलेलं आहे वर्षी आईची मूर्ती घेतलाय, अजून काहीतरी घ्यायचा विचार आहे यांचा. आलोय सामान घेऊन, नाही नारळ आणलाय. काही आता आलोय गाडी जवळ. ओंकार, आपलं दर्शन कसं झालं? एकदम सुंदर ना,
एकदम मस्त. एकवीरा आम्हाला पावली, एक नंबर दर्शन झालंय आमचा.
मस्त पैकी.
लय भारी दर्शन झालंय.
आता निघता इथना हॉटेलला जायचं आहे. ए वाट लागली, वाट लागली.
ए भाऊ.
आईने इथल्या इथं दोन तीन शिक्क्या तरी कोकवल्या. डेंजर आहे भाई. नाही हो, आमची गाडी तिकडं लांब फिरवलेली आहे. तिकडं कुठं नेले काय माहिती गाडी फिरवायला. तर निघताव
सिद्धा भाई शॉपिंग करते दाखव.
सिद्धा भाई शॉपिंग झालोय आता हॉटेलला. कसा काय विषय तर माहिती नाही. झालोय आमचा खायला. एक दोन आणि आम्ही चार जण आलोय.
Savoiardi biscuits. And again a layer of cream. At last, I drizzle the scoop of powder.
आलोय आम्ही चौघ जण खाऊन. ते आज दुसरे कुठेतरी धाब्या बसलं खायला. आता येतील घ्यायला तेव्हा जाऊ. मग चाललोय खरोशीला.
राजभवन.
चाललोय काहीच केलं मला आता. त्यावेळेस हॉटेल चालू बघितलं असं हॉटेलला मस्तपैकी गेलो. भाई लोक पण जेवलं कुठंतरी. आता केला मजा घरी. नक्कीच ब्लॉग एंडपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल लाईक आणि सबस्क्राईब करा. आजचा आहे पाच सहावा दिवस. आता होम असेल दोन तीन दिवसात, नक्कीच तुम्ही ब्लॉग दिसेल आपला तुम्हाला. चला आता केलं मला जाऊन भेटतो तुम्हाला. आईचं दर्शन पहिले पण घेतलं आपण, हे आपला दुस दुसरा टाइम असेल या नवरात्रीचा, तर नक्कीच तुम्हाला दर्शन करतो. चला, मुसळधार पाऊस पडतोय.
Guys,
आम्ही एकच एवढं सर, आम्ही एकच गाडी आमची. आम्ही चाललोय वेगळ्या साईडची केलं मला
ए
कसं बाईला दाखवत
आई रे हाय.
आहे माझी केलं नाही झालंय खरोशीला.
याडा.
गाईस पाऊस पडतोय, असते चालायला लागतंय. हे भाई काय वाटवले सगळ्यांनी.
कोण ओमकार रविवार नेल हेल्मेट घालून आलाय.
मग बारिश का मौसम है.
खतरनाक पाऊस आलाय. आला तर चला शेडमध्ये आलो होतो आम्ही. आता आता काही विषय नाही.
चरणी पाचशे एक रुपये देणगी. धन्यवाद, धन्यवाद.
पुढे जाऊ, पुढे जाऊ. गाई जस्ट दर्शन घेतला, आता चाललोय घरी. तिथे चिखलातून फुल ऑपरेटिंग करत आम्ही आलतो आता.
कसं दाखवून नुसतं तो बोलते मान दाखव.
ऑपरेटिंग यो मेन आहे भाई, भाई बादशाह यो.
तो मेन आहे.
बादशाहने कसली गाडी चालवली आहे. सो मित्रांनो, तुम्हाला आजचा vlog आवडला असेल लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायचं नका. Bye guys.